नवीन वर्षात राज्यात रस्ते, पूल आणि इतर अशी एकूण दीड लाख कोटी रुपयांची कामे मंजूर करण्यात आली आहेत, अशी माहिती केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली.
नागपूरमध्ये नागपूर काटोल सेक्शन हा नऊ किलोमीटरचा, नंतर काटोल बायपास, नंतर जाम बायपास, नंतर नागपूर भंडारा सेक्शन सिक्स लेन हा दोन हजार कोटीचा, कन्स्ट्रक्शन ऑफ औत्राम घाट हा मराठवाड्यातला आहे, चाळीसगाव आणि औरंगाबाद संभाजीनगरच्या मध्ये, त्याची किंमत आहे दोन हजार आठशे कोटी रुपये. नंतर four laning of Taloda border to Taloda to Shahada हा एक हजार चौऱ्याहत्तर कोटी हाही मंजूर केलेला आहे. Four laning of Taloda border section to Shahada झाला, हे दोन आहे शिपूर शिरपूरपर्यंत हा पुन्हा चौदाशे चार म्हणजे एकंदर अडीच हजार कोटीचा हा प्रोजेक्ट आहे, तोही मंजूर झालेला आहे. Four laning of Taloda border section from Chopra to Yawal हा पुन्हा बाराशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा आहे. नंतर Taloda border section to Yavat to Raver M H M P border Raver रावेरपर्यंत हा जवळपास चौदाशे कोटी रुपयाचा आहे. आणि स्टँड अलोन प्रोजेक्ट पंचवीस नंबर छोटे आहेत, मी माझ्या वेबसाईटवर टाकून देईन. असं हे चौदा पंधरा हजार कोटीचे आहेत. याच्या व्यतिरिक्त सी आर एफमध्ये पुन्हा आत्ता मंजूर केला आहे आणि ॲन्युअल प्लॅनमध्ये साठ हजार कोटी रुपयाचे कामाला जवळपास मंजुरी दिलेली आहे. त्याची लिस्ट आहे, त्यातले वीस हजार कोटी आता सध्या अप्रुव्हल स्टेजमध्ये आहे. बाकी ज्याचं लँड ॲक्विजिशन वगैरे तर टोटल जर केली तर हे सगळे मिळून जवळपास दीड लाख कोटी रुपयाची कामं या वर्षात महाराष्ट्रात मंजूर झालेली आहे. आणि यातली जवळपास पन्नास हजार कोटी रुपयाची कामं आपण पी डब्ल्यू डीच्या कॉर्पोरेशनला आपण दिलेली आहे आणि ही कामं येत्या तीन महिन्यात पुण्याच्या आसपासचे ते सगळे सुरू होतील. एवढंच फक्त आपल्याला सांगायचं आहे.
लँड एक्विजिशनचे काम कुठपर्यंत आहे?
हा एक असं आहे की पुण्यातली जी कामं आहे मोठी, हा अजून एक विसरलो, आपण पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला एक पॅरलल एक्सप्रेस हायवे आता बांधतो आहे. पुणे ते जसं अटल ब्रिजवरून आपण आलो आणि टुवर्ड जे एन पी टीकडे गेलो की हा propose greenfield link between Atal Setu J N P T to Chowk Pune Shivare junction हा पुणे बंगलोर एक्सप्रेस हायवेचा भाग आहे, एकशे तीस किलोमीटर पहिला, हा जवळपास पंधरा हजार कोटीचा आहे. आणि ज्याच्यामध्ये आपण अटल ब्रिज करणार पॅरलल रोड पुणे पुण्याच्या रिंग रोडला येईल, यातलं पागोटे ना काय
नाही, हे जंक्शन नंबर पुण्याच्या जंक्शन रिंग रोड अटल सेतूपासून तर रिंग रोड ऑफ पुणे.
हे त्याला पगोटे म्हटलं, काय नाव गाव ना हा, पण त्याला पहिलं पॅकेज कोणतं आहे ते?
दोन एकच.
नाही नाही पहिलं पॅकेजचं नाव काय जे आपण मंजूर केलं?
हे हे पागोट्याचं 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 चौक.
हा
ग्रीनफील्ड आहे.
हा पागोटे टू चौक हे पहिलं पॅकेज ऑलरेडी आम्ही आता मंजूर केलेलं आहे.
आज मंजूर आहे, मंजूर आहे.
हा त्या पुणे मुंबई बंगलोरचाच पार्ट आहे, ज्याच्यामुळे पुणे मुंबई जवळपास दीड ते पावणे दोन तासात होईल रिंग रोडपर्यंत. आणि बंगलोरपासून पुणे ते बंगलोर असं धरून पुणे मुंबई पुणे आणि बंगलोर हे साधारणतः पाच साडेपाच तासामध्ये कव्हर होईल. हा नवीन रस्ता पुण्यापासून फलटणच्या मागून इकडे कर्नाटकमधून हा कोल्हापूर आणि सातारा रोड सोडून हा पॅरलल रोड आहे, हा पंधरा हजार कोटीचा आहे. त्यापैकी पहिला पार्ट मंजूरला, बाकीचा व्हायचा आहे.
नितिन जी कुल नितिन जी कुल कितने करोड़ की योजनाएं आज आप महाराष्ट्र की आपने योजनाओं के बारे में चर्चा की और कब तक?
इस साल में इस इसी साल में सर आने वाला जो साल है अभी, इस साल में मैं जनवरी पकड़ रहा हूँ, तो इस साल में डेढ़ लाख करोड़ के काम महाराष्ट्र में शुरू हुए. उसमें से पचास हजार करोड़ के काम केवल पुणे के है. और पुणे के जो काम है उसका विशेषता यह है कि नीचे में रोड है एक ही पिलर पर, उसके ऊपर में एक फ्लाईओवर है, उसी पिलर पर दूसरा फ्लाईओवर है और उसके तीसरे जगह पर मेट्रो या कुछ बन सकती है.